पावसाळ्यात स्वयंपाकघरात कुबट वास येऊ लागतो का? फक्त स्वयंपाकघर नाही तर इतर ठिकाणी सुद्धा घरभर दुर्गंधी येत राहते का? यावर काय उपाय करायचे आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. किचनमधील सिंक, ट्रॉलीज, कपाट, ओट्याच्या मागचे जे टाईल्स असतात, इलेक्ट्रॉनिक उपकरणं, हे सगळं सतत स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आपण करतो, तरी या ठिकाणी कधी ना कधीतरी झुरळ, मुंग्या होतातच. इतकंच नाही तर अनेकदा ह्या किचनमध्ये किंवा तर घरामध्ये कुबट वासही येतो. स्वयंपाकाच्या ठिकाणी किंवा जेवणाच्या ठिकाणी असा वास आला ना की अगदी नको वाटतं. किचनमध्ये एक्झॉस्ट फॅन किंवा चांगलं चांगली खेळती हवा असेल तर ठीक आहे, पण असं नसेल तर किचनमध्ये तो वास फिरत राहतो. कितीही साफसफाई केली तरी हा वास काही कमी होत नाही. हा कुबट वास नेमका कशामुळे येतो हेही आपल्याला समजत नाही. हा वास येऊ नये म्हणून काय उपाय करायचे, येऊयात मुद्द्यावर. घरातील दुर्गंधी दूर करण्यासाठी घरगुती टिप्स तुम्ही वापरायला हवेत. घरात येणारा कुबट वास काढून टाकण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील वस्तू वापरून या अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने त्या तो वास नक्की घालवू शकता. एक लिंबू घ्या, ते अर्ध कापून ना त्याच्या दोन फोडी तुम्हाला दिसणार. आता लिंबाच्या ज्या फोडी आहेत तुम्ही घराच्या कोपऱ्यांमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये येणारा घाणेरडा वास काढून टाकण्यासाठी फ्रीजमध्ये एका वाटीत कोळशाचा तुकडा ठेवा, ज्यामुळे कोळसा फ्रीजमधील घाणेरडा वास शोषून घेईल आणि फ्रीजमध्ये चांगला वास नक्की येईल. दिवसभरातील काही तास घरातील ज्या खिडक्या आहेत ना त्या ओपन ठेवा, उघड्या ठेवा, ज्यामुळे घरातील हवा खेळती राहील आणि कुबट वास येणार नाही. एखाद्या भांड्यामध्ये जाडं किंवा तर खडं मीठ जे आपण म्हणतो ते घ्या आणि ते भांडं बाल्कनी, घराचे कोपरे किंवा तर बाथरूमच्या खिडकीवर ठेवा, ज्यामुळे घरातील घाणेरडा वास कमी होण्यासाठी मदत होते. रात्री झोपण्यापूर्वी किचनमध्ये एका बशीत ब्रेड व्हिनेगरमध्ये बुडवून ठेवा, ज्यामुळे सकाळी तुमच्या किचनमधील कुबट वास हा कमी झालेला तुम्हाला जाणवेल. मायक्रोवेव्हमध्ये जर घाणेरडा वास येत असेल तर एका भांड्यात पाणी घ्या, त्याच्यात अर्ध्या प्रमाणात व्हिनेगर घ्या आणि काही सेकंद पाणी मायक्रोवेव्हमध्ये गरम करा. या उपायाने तुमच्या मायक्रोवेव्हमधील घाणेरडा वास नक्की कमी होतो. घरातील स्वयंपाकघरात फोडणी किंवा तर अन्नपदार्थ जळाले ना तर किचनमध्ये एका प्रकारचा वास येऊ लागतो. हा वास किचनमधून काढून टाकण्यासाठी तुम्ही गॅसवर पाण्यात व्हिनेगर टाकून काही मिनिटं ते गरम करत ठेवा, ज्यामुळे त्या वाफेमुळे त्या किचनमध्ये किंवा त्या एरियामध्ये येणारा वास कमी होऊन जातो. घरातील कार्पेट, रग्स किंवा तर सोफा कव्हर्सना घाणेरडा वास येत असेल ना तर ते वेळेवर स्वच्छ करणं गरजेचं आहे. पण व्हॅक्यूम क्लीनरने ते स्वच्छ करण्यापूर्वी या गोष्टीवर म्हणजे या वस्तूंवर बेकिंग सोडा शिंपडा, ज्यामुळे ते स्वच्छ हो तर होईलच, शिवाय त्यावरील जे कुबट वास आहे ते नक्कीच कमी होऊन जाईल. घरात दिवसातून एकदा तरी धूप किंवा कापूर जाळा, ज्यामुळे घरात नैसर्गिक सुगंध दरवळत राहील. कडुलिंबाची पानं किंवा तर सोनचाफ्याची जी फुलं असतात ती एका जाळीदार कापडामध्ये गुंडाळून तुम्ही खोलीच्या कोपऱ्यात ठेवा, यामुळे घरात सुगंध येत राहील. काही वेळा आपण घाईघाईमध्ये किचनमध्ये जे चॉपिंग बोर्ड असतं ना, ज्यावर आपण भाज्या, कांदा, लसूण असं काही ना काहीतरी कापतो आणि ते वापरल्यानंतर हा चॉपिंग बोर्ड तसाच ठेवतो. चॉपिंग बोर्ड धुवायचा विसरलं तर त्यावर एक प्रकारचा वास येतो आणि हा कुबट वास थोड्या वेळाने घरभर पसरतो. त्यामुळे चॉपिंग बोर्ड तुमचं काम झालं की लगेच स्वच्छ करून ठेवायला विसरू नका.
आपण किचनमध्ये एक नॅपकिन ठेवतो जो आपल्या भांडी पुसायला किंवा तर हात पुसायला लावू यूज करतो, हो ना? तसंच ओटा साफ करण्यासाठी आपल्याकडे एक वेगळा फडका असतो. ओट्यावर सांडलेलं पीठ किंवा आणखीन काही गोष्टी हे पुसण्यासाठी आपण ह्या फडक्याचा वापर करतो. ही दोन्ही फडकी बहुतांश वेळा ओलसर असतात आणि ती नीट सुकत नाहीत आणि त्यामुळे त्यांना वास येत राहतो. म्हणून ती आधी नीट तुम्ही स्वच्छ करा आणि मगच वापरा. शिवाय दोन्ही फडकी वेगवेगळ्या गोष्टींसाठीच वापरायची असतात हे लक्षात असू द्या. दालचिनीचे लहान तुकडे गरम पाण्यात काही काळासाठी उकळवा आणि ते पाणी स्वयंपाकघरात तसंच ठेवा. घरातला कुबट वास निघून जाईल. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही ट्राय करून बघू शकता. अनेकदा स्वयंपाकघरातील जे खरकटं असतं ते टाकण्यासाठी आपण सिंकच्या जवळच एक छोटासा डबा किंवा तर पिशवी ठेवतो. यामध्ये आपण फळं, भाज्या ह्यांची जी सालं आहेत तेही टाकतो. शिवाय चहाचा चोथा असतो किंवा खरकटं असतं, सगळंच टाकतो. स्वच्छतेच्या दृष्टीने हे चांगलं आहे, पण पिशवीच्या आतील जे अन्न आहे ना त्याला एक वेगळ्या प्रकारचा कुबट वास येतो आणि तो घरभर पसरतो. म्हणून ती पिशवी दर सहा तासांनी चेंज करा. मीठ टाकून लादी पुसली तर लादी नीट पुसलीही जाते, शिवाय कुबट वास येत नाही आणि झुरळही पसरत नाहीत. अशा पद्धतीने काही सोप्या टिप्स तुम्ही पावसाळ्यात फॉलो केल्या की तुमच्या घरातलं, किचनमधलं कुबट वास आहे ते निघून जाईल. अशा पद्धतीने this video comes to an end. ह्या व्यतिरिक्त तुम्ही कोणते असे उपाय करता ज्यामुळे घरातील कुबट वास निघून जाण्यासाठी मदत होते? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.